जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपलं जुनं घर पडलं आणि इथं आता आपल्याला आपल्या नवीन घराचं कन्स्ट्रक्शन सुरू करायचं आहे आणि त्यासाठीच आता इथे लेवलिंगचं काम सुरू आहे. तर नमस्कार मित्रांनो, नवीन घराचं कन्स्ट्रक्शन करायचं म्हटल्यावर मटेरियल तर पाहिजेच आणि सगळ्यात महत्त्वाचं मटेरियल म्हणजे स्टील आणि ते घेण्यासाठीच मी आज देळगोरजाला आलो होतो. आठ दहा बारा सहा सोळा काय जे एम एम लागतं ते सगळं घेतलं. नुसतं लोखंड घेऊन चालत नाही, खोरे टोपले फावडे सगळं घेणं लागतं आणि ते सगळं घेऊन इकडे मस्त ट्रॅक्टरमध्ये पॅक केलं. राहुल्या पुण्याहून आला होता, मग त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत शकत शकत रात्रीचे बारा वाजले. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठलो. आपला लेवलिंग केलेला हा प्लॉट होता. तीनही साईडचे शेजाऱ्यांना बोलवलं आणि टेप लावून मोजून मापून सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आपला प्लॉट मोजून घेतला. आम्ही प्लॉट मोजत होतो तोपर्यंत आई आणि काकूंनी इकडे भूमिपूजनासाठी पूजा मांडली होती. नंतर सहपरिवार सह कुटुंब आम्ही पूजा केली. पूजा झाल्यावर बाबांनी मला गुलाल लावला आणि मी उपस्थित सर्वांनाच गुलाल लावला. आता भूमिपूजनासाठी.